नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या घराचं वातावरण शांत, सुरक्षित आणि सकारात्मक राहावं ही सर्वांचीच इच्छा असते. पण त्यासाठी आपण अशा काही प्रकारच्या लोकांना घरात कधीही येऊ देऊ नये. ते कोणते लोक आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे नेहमी नकारात्मक बोलणारे लोक. हे लोक सतत तक्रारी, दोष, नशीब वाईट आहे अशा गोष्टी बोलत राहतात. अशामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे अशा लोकांना देखील घरात घेऊ नका. दुसरी म्हणजे चुगल्या करणारे आणि फूट पाडणारे लोक. हे लोक एका माणसांचे बोलणे दुसऱ्यांना सांगून भांडण लावतात. अशामुळे घरात मतभेद वाढतात. तिसऱ्या प्रकारचे म्हणजे खोटं बोलणारी आणि फसवणूक करणारी व्यक्ती. हे लोक आपल्याला वापरतात आणि फायदा घेऊन निघून जातात. त्यांच्यावर विश्वास ठेवणं धोक्याचं असतं. चौथी म्हणजे गरज पडली की आठवण करणारे म्हणजे स्वार्थी लोक. हे लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी येतात आणि स्वतःचं काम झालं की निघून जातात. त्यामुळे अशा लोकांना घरात कधीही घेऊ नका. पाचवी म्हणजे आपली प्रगती पाहून जळणारे लोक. हे लोक समोरून गोड बोलतात पण मनात द्वेष बाळगतात. घरातल्या गोष्टी बाहेर पसरवतात किंवा वाईट नजरेने आपल्याकडे पाहतात. सहावी म्हणजे अतिटीका करणारे किंवा सर्वस्व गाजवणारे लोक. हे लोक घरात आपल्यावर, इतरांवर आपलं मत लादतात. आपल्या पद्धती, संस्कार, राहणीमान याची खिल्ली उडवतात. त्यामुळे अशा लोकांना घरात कधीही घेऊ नका. सातवी म्हणजे चोरी किंवा अनैतिक वागणूक असणारे लोक. घरात सुरक्षितता धोक्यात येते, विश्वास हरवतो आणि नुकसान होऊ शकते. आठवी गोष्ट म्हणजे इतरांच्या घरात हस्तक्षेप करणारे हुकुमशाही वृत्तीचे लोक. हे लोक तुमचं असं नको, हे चूक आहे, असं करा अशा सूचना देत राहतात. घरातले निर्णय आपल्या जागी राहून ते घेतात. यामुळे घरात मतभेद आणि चिडचिड वाढते. नववी गोष्ट म्हणजे घरात भांडण लावणारे. हे लोक मुद्दामून एखाद्याचं दुसऱ्यांशी वाईट बोलून गैरसमज पसरवतात. घरात वाद, रुसवे फुगवे याच वातावरणात निर्माण होतं. त्यामुळे अशा लोकांना कधीही घरात घेऊ नका.
दहावी गोष्ट म्हणजे गुप्तता न पाळणारे. घरातलं सगळं बाहेर सांगतात. अशामुळे खाजगीपणा हरवतो आणि समाजात बदनामी होण्याची शक्यता जास्त असते. यामुळे अशा लोकांना आपल्या घरात घेऊन ये ना ते कारणाने देखील आपल्या गोष्टी लोकांना सहज सांगू शकतात. 11वी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा पसरविणारे लोक. हे लोक नको त्या अंधश्रद्धा, तोडगे, भोंदू उपाय सांगत राहतात. अशामुळे घरात घाबरणं, भ्रम आणि मानसिक तणाव वाढू शकतो. त्यामुळे अशा लोकांना देखील घरात घेऊ नका. 12वी गोष्ट म्हणजे नेहमी उधार मागणारे, आर्थिक फसवणूक करणारे लोक. सतत पैसे, वस्तू, मदत मागतात पण परत करत नाहीत. अशामुळे आर्थिक नुकसान तर होतच, पण नातंही बिघडतं. त्यामुळे अशा लोकांपासून शक्यतो जितकं होईल तितकं दूर राहा. 14वी गोष्ट म्हणजे गॉसिप करणारे लोक, म्हणजे सगळ्यांचे वाईट मुद्दे शोधून त्यात मजा घेणारे लोक. यामुळे घरातील सकारात्मकतेवर परिणाम होतो. अशा व्यक्तींच्या संगतीत जर तुम्ही राहिलात, तुम्ही देखील तेच करू शकता. त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहा. 14वी म्हणजे अस्वच्छ वागणारे, स्वच्छतेची काळजी न घेणारे लोक. अशाने घरात गलिच्छपणा, आजार याची शक्यता वाढते. विशेषतः लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती असतील तर धोका अधिक आहे. त्यामुळे अशा लोकांना देखील घरात घेऊ नका. 15वी गोष्ट म्हणजे गर्विष्ठ किंवा घमंडेखोर लोक. हे लोक स्वतःचं कौतुक करत राहतात आणि इतरांना कमी लेखतात. यामुळे घरात सन्मानाची भावना कमी होते. या सर्व प्रकारचे लोक घरात घेतल्यास मानसिक शांतता, नाती, आर्थिक धैर्य आणि घराचं सकारात्मक वातावरण या सर्व गोष्टीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांना घरात घेताना 10 वेळेस विचार नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.